नमस्कार, सिटी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. स्वच्छ भारत अभियानाच्या गजरातही अमरावतीतील म्हाडा कॉलनी विलासनगर येथे मात्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. गेली 2 वर्षे येथील नाल्या स्वच्छ करण्यात आल्या नाहीत, त्यामुळे परिसरात दुर्गंधीचे साम्राज्य पसरले आहे. नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही प्रशासन कानाडोळा करत आहे. याच घाणीचा पर्दाफाश करण्यासाठी सिटी न्यूजच्या टीमने थेट नालीत उतरून घेतला विशेष आढावा. विलासनगरातील म्हाडा कॉलनीमध्ये अस्वच्छतेचा कहर पाहायला मिळत आहे. रहिवाशांच्या घराशेजारी नाल्यात तुडुंब भरलेला असून गेल्या 2 वर्षांपासून त्यांची साफसफाई झालेली नाही. दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. प्रशासनाला वारंवार तक्रारी करूनही कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी थेट नालीत उतरून येथील दुर्दशेचा अभ्यास केला आणि संपूर्ण वस्तुस्थिती समोर आणली.
सुंदर अमरावती, स्वच्छ अमरावती हे नारा गेल्या अनेक वर्षापासून मनपा प्रशासन देत आहे. नक्कीच अमरावती शहर हे सुंदर आहेत काय, हे दृश्य आपण पाहू शकताय. अमरावती शहरातील विलासनगर स्थित असलेलं म्हाडा कॉलनी, ज्या म्हाडा कॉलनीमध्ये अनेक नागरिक, उच्चभ्रू नागरिक सुद्धा या वस्तीमध्ये राहत आहेत. मात्र आपण भयानक दृश्य पाहू शकताय. एका इसमाच्या अगदी घराच्या भिंतीला बाजूचच हे भयानक थेट दृश्य आमच्या सिटीच्या कॅमेऱ्यामध्ये कैद होत आहेत. यालाच स्वच्छ आणि सुंदर अमरावती म्हणाव का? दुर्गंधीचा सामना आणि भरगच्च भरलेल्या या नालीमध्ये आपण सुद्धा मला जाण्यास सुद्धा मोठा अडथळा निर्माण होत आहे, कारण की भयानक दृश्य आणि दुर्गंधीचा सामना सुद्धा मला करावा लागत आहे. थेट आतमध्ये जाण्याचा मी प्रयत्न करतोय, मात्र ही अवस्था आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करीत आहोत, मात्र आतमध्ये जाण्याकरिता सुद्धा मला अतोनात त्रास होत आहे, दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. हे दृश्य आहे म्हाडा कॉलनीचं आणि माझ्या बाजूला ही भिंत पाहू शकता. ही भिंत म्हणजेच एका इसमाच्या रहिवासी व्यक्तींच्या परिवारांच्या बाजूच्याच कुटुंबाच्या याच भिंतीच्या शेजारचे हे दृश्य. दुसरीकडे मोठी नाली आहे. नालीमध्ये अनेक दिवसापासून कचरा साचलेला आहे. दुर्गंधीचा सामना या येथील नागरिकांना करावा लागत आहे. पाहू शकताय, अतिशय भयानक परिस्थिती या म्हाडा कॉलनीमध्ये दिसत आहेत. स्वच्छता अभियान राबवल्या का नाही हा एक प्रश्न आता निर्माण होत आहे. नागरिक मात्र याच समस्येने अनेक महिन्यापासून त्रस्त आहेत. नक्कीच याच प्रभागामध्ये स्वच्छता अभियान केले जात आहेत का? मनपा प्रशासन राज असताना मनपा प्रशासनाचे अधिकारी या मनपा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या संपूर्ण प्रयत्नात अमरावती शहरात म्हाडा कॉलनीमध्ये स्वच्छता अभियान राबविले असेल का, हे मात्र आपण सत्य सांगू शकत नाहीत. जाणून घेऊया येथील नागरिकांच्या काय समस्या आणि या नाली किती दिवसापासून थेट कशाने भरले आहेत ते सुद्धा आपण जाणून घेऊया.
रहिवाशांनी सांगितले की स्वच्छता कर्मचारी प्रत्यक्षात दिसत नाहीत, मात्र त्यांच्या हजेरीचे कागद भरले जातात. कामे होत नसताना कंत्राटदारांना पैसे कसे दिले जातात, यामागे कोणाचा आशीर्वाद आहे, असे संतप्त प्रश्न विचारले जात आहेत.
मेरा नाम नितिन यादव है, मैं विलासनगर की म्हाडा कॉलोनी में रहता हूँ. यहाँ पे कई सालों से ये जो पीछे की जो नाली है, जो भी ठेकेदार है, हमने कई बार उनको कंप्लेंट किया है. 2 साल से कोई भी ठेकेदार यहाँ पे आता नहीं है साफ सफाई करने के लिए. सिर्फ वो यही बोलते हैं, आलम टालम करते हैं कि भैया जगह नहीं है, हमको साफ सफाई को जगह बताओ. वो हमारा काम थोड़ी है. टैक्स लेने के लिए बराबर आते हैं, लाइट बिल लेने बराबर आते हैं, लाइट बिल टाइम पे नहीं दिया तो लाइट काट डालते हैं और नोटिस और टैक्स की दे के जाते हैं और अड़म धड़म टैक्स दे रहे हैं, फिर भी हमारे को पूरी सुविधा नहीं मिल रही है यहाँ पे. कितनी बार हर जगह कंप्लेंट किया हुआ है, लेकिन कोई सुनवाई नहीं है यहाँ पे.
मनपा आयुक्त
मनपा आयुक्त के पास में भी हमने आवेदन दिया है, सभी को आवेदन दिया है, जोन में भी आवेदन दिया हुआ है, लेकिन क्या बोलते हैं कि हाँ ठीक है, आएंगे देखेंगे. वो आते देखते चले जाते हैं, हाँ ठीक है कल भेजेंगे परसों भेजेंगे, लेकिन कोई आता नहीं यहाँ पे.
अब तक साफ सफाई के लिए कोई गाड़ी आई नहीं?
पिछले 2 साल से अभी तक के कोई भी नहीं आया हुआ है यहाँ पे साफ सफाई का.
2 साल से?
हाँ, पिछले 2 साल से, अभी की बात नहीं है. पिछले 2 साल पहले एक बार ये जब नाला साफ हुआ था, वड्डर लोगों ने किया था, उसके बाद से अभी तक कोई नहीं आया हुआ है यहाँ पे. हम हमारे पैसे से खुद यहाँ पे स्वीपर लोगों को लाते हैं और नाले साफ कराते हैं. बार बार कब तक के पैसे देंगे, तो बताइए मुझे.
नमस्कार, मी प्रफुल्ल माथुरकर. म्हाडामध्ये रो हाऊसेसमध्ये आम्ही राहतो. या ठिकाणी खूपच स्वच्छतेचा मोठा एक प्रश्न तयार झालेला आहे. वारंवार तक्रार केल्यानंतर सुद्धा या ठिकाणी कोणीही येत नाही आणि त्या तक्रारीचं निवारण करत नाही आणि आता तक्रार करणं सोडून दिलेलं आहे. एकंदरीत अमरावतीमध्ये ठेकेदारी पद्धतीनं हे सगळं सुरू आहे. अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर अधिकारी मुळीच लक्ष घालत नाही आणि आपण किती वेळा तक्रारी करायच्या आणि त्या सोडवण्यास कोणीच तिथे लक्ष घालत नाही. एकंदर भयंकर परिस्थिती या म्हाडा परिसरातल्या एका नालीची झालेली आहे. हा सिंधी कॅम्पमधून नाला वाहत येतो. मला वाटते याच्यात महानगरपालिकेने जर थोडंसं सोल्युशन काढलं, तो नाला सरळ त्या अशोकनगरला जर जोडला तर हे पाणी इकडे येणार नाही आणि सिंधी कॅम्पचा नालाचा हा प्रश्न सॉल्व्ह होऊ शकतो. तर निश्चित महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, ठेकेदारांनी याच्यात लक्ष घालावं आणि आमची जी समस्या आहे ती सोडवावी. धन्यवाद.
माझं नाव अंबादास सरकटे आहे. आम्ही स्वतः इथं स्वच्छता करतो, परंतु स्वच्छताकर्मी रेग्युलरली येत नाहीत आणि घाणीचं इतकं प्रचंड जोर आहे की कोणत्याही बिमाऱ्या आम्हाला केव्हाही लागू शकतात. यामुळं प्रशासनाला आमची कळकळीची विनंती आहे की त्यांनी आमच्या समस्या सोडवाव्या.
या घाणीमुळे येथील लहान मुले, वृद्ध आणि नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. डेंग्यू, मलेरिया यासारख्या साथींचा धोका निर्माण झाला असून येथील दुर्गंधीमुळे नागरिकांना घराबाहेर पडणेही कठीण झाले आहे. प्रशासन आणि संबंधित स्वच्छता कंत्राटदार याकडे लक्ष देतील का, हा मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे.
विलासनगरातील म्हाडा कॉलनीमध्ये अस्वच्छतेची ही गंभीर स्थिती आहे. रहिवाशांचे आरोग्य धोक्यात आले असून प्रशासन आणि स्वच्छता विभाग याकडे दुर्लक्ष करत आहेत. सिटी न्यूजच्या माध्यमातून या प्रश्नाला वाचा फोडण्यात आला. आता प्रशासन कोणती भूमिका घेते हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. आम्ही या संबंधित अधिकाऱ्यांकडून उत्तर मागणार आहोतच आणि विशेष अहवाल आम्ही तुम्हाला देतच राहू. पुढील अपडेटसाठी बघत राहा सिटी न्यूज.